बऱ्याचदा लोक डस्टिंग करण्यासाठी किंवा घराची साफसफाई करण्यासाठी, लादी पुसण्यासाठी जुने कपडे वापरतात. तुम्हीही असे करत असाल तर ही बातमी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. जुन्या कापडांपासून बनवलेला पोछा वापरून साफसफाई करणे चांगले असेल तरी त्याचे इतरही अनेक परिणाम होऊ शकतात, ज्याचा दावा अनेक ज्योतिषांनी केला आहे. जेव्हा तुम्ही तुमचे घर जुन्या कपड्यांनी स्वच्छ करता तर त्या कपड्याची ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते. पण हा दावा कितपत खरा की खोटा आणि त्याचे कारण काय आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. तर जर तुम्ही जुन्या कपड्यांचे साफसफाईच्या कपड्यात रूपांतर करून तुमचे घर चमकवत असाल तर जाणून घ्या की यामुळे तुमच्या घरात दुर्दैव तर येत नाही ना. मंडळी, जुने कपडे पुसल्याने दुर्दैव येते का? जुने कपडे अशुभाचे प्रतीक मानले जातात आणि जुन्या फडक्यापासून लादी पुसणे हे नकारात्मक कार्य मानले जाते, जे नकारात्मक ऊर्जा आणू शकते. जुन्या कपड्याने पोछा लावल्याने म्हणजे हे दोन्ही नकारात्मक गोष्टींचे मिश्रण आहे, म्हणून असे मानले जाते की ते दुर्दैव आणू शकते. आपले विचार आणि विश्वास आपल्या जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकू शकतात. जर तुमचा असा विश्वास असेल की जुने कपडे पुसणे वाईट नशीब आणते तर ते तुमच्या आयुष्यात नकारात्मकता आणू शकते. काही ज्योतिषी मानतात की जुने कपडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतात. जर तुम्ही हे कपडे पोछा लावण्यासाठी वापरत असाल तर ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करू शकते, ज्यामुळे नकारात्मक परिणाम होतात. परंतु हा केवळ एक विश्वास आहे आणि त्याचे समर्थन करण्यासाठी कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाहीत. कर्म, ग्रहस्थिती, जीवनातील चुकीचे निर्णय, अशुभ घटना अशा अनेक कारणांमुळे अशुभ घडू शकते. जुने कपडे, मोपिंगचा यापैकी कोणत्याही घटकाशी थेट संबंध नाही. त्यामुळे जुने कपडे पुसून टाकल्याने दुर्दैव येते असे म्हणणे पूर्णपणे योग्य ठरणार नाही. जर तुमचा ज्योतिषावर विश्वास असेल आणि नकारात्मक ऊर्जा टाळायची असेल तर जुने कपडे वापरण्याऐवजी तुम्ही हे उपाय करू शकता. नवीन कपडे वापरा. लादी पुसण्यासाठी नेहमी नवीन आणि स्वच्छ कपडे वापरा. नियमितपणे स्वच्छता करा. आपले घर नियमितपणे स्वच्छ करा आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकण्यासाठी ताजी हवा आत येऊ द्या. धूपबत्तीने घर शुद्ध करा. तुमच्या घरात उदबत्ती किंवा धूपबत्ती जाळून धुराने घराला आणि स्वतःला शुद्ध करा. सकारात्मक ऊर्जा आणा. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी क्रिस्टल्स, वनस्पती आणि धार्मिक प्रतिमा ठेवा. जर तुमच्या मनात नकारात्मक विचार असतील आणि तुमच्या नशिबाची चिंता असेल तर ते तुमच्या आयुष्यात नकारात्मकता आणू शकते. त्याऐवजी सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या जीवनात आनंद आणि यश मिळवण्यासाठी सकारात्मक कृती करा.
मंडळी, वास्तुशास्त्रात अनेक नियम सांगितले आहेत आणि त्या नियमांचे आपण पालन केले तर जीवनात सुख आणि शांती राहते. अगदी छोटे छोटे नियम आपण लक्षात घ्यायला हवेत. आता हेच पहा की घरातील लादी आपण दररोज पुसतो आणि घरात स्वच्छता राहावी हा त्यातील उद्देश असतो. पण तुम्ही वास्तुशास्त्राच्या नियमाने लादी पुसली तर घरात सुख समाधान नांदते आणि त्याचबरोबर पैशांची भरभराट कायम राहते. वास्तुशास्त्रात घराची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपले घर स्वच्छ ठेवले तर त्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात राहते. पण कोणतीही वस्तू कुठेही ठेवली, घरात अडचण केली किंवा गोंधळ घातला तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि याचा थेट परिणाम कुटुंबावर होतो. घरात स्वच्छता हवी म्हणून आपण लादी पुसतो. समजा आपण वास्तुशास्त्रानुसार घरातील लादी पुसली तर सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहील. त्याचबरोबर घरात सुखसमृद्धी नांदून घरातील सदस्यांना समाधान मिळेल. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घराची स्वच्छता करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त मानला जातो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या आधीची वेळ, ती आहे पहाटे 4 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत. यावेळेस जर लादी पुसली तर सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच माता लक्ष्मी घरात कायम राहते. घरातील सर्व सदस्यांवर शुभ प्रभाव राहतो. घरातील धनसंपत्ती कधीच कमी होत नाही. याप्रमाणे सूर्योदयाच्या वेळेस किंवा त्याच्यानंतर त्वरित लादी पुसणे चांगले मानले जाते. लादी पुसताना नेहमी लक्षात ठेवा की सुरुवात ही नेहमी घराच्या मुख्य दरवाजापासून करावी. त्यानंतर घरातील इतर खोल्यांमध्ये स्वच्छता करावी. विविध खोल्यांमध्ये लादी पुसताना दक्षिणावर्त दिशा ठेवावी, म्हणजे नैसर्गिक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. लादी पुसताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवात ही मुख्य दरवाजापासून आणि शेवट देखील तिथेच होईल. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही दुपारी लादी पुसू नये. समजा असे झाले तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि सूर्यापासून घरात येणाऱ्या ऊर्जेचा तुम्हाला काहीही लाभ होत नाही. लादी पुसण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त हीच आहे. दुपारी सूर्यास्ताच्या वेळी अगदी संध्याकाळीही लादी पुसू नये. यामुळे घरात अनावधानाने वाईट ऊर्जा येऊ शकते, जी कुटुंब सदस्यांसाठी घातक ठरू शकते. अनेक लोक लादी पुसताना घरातील जुने किंवा वापरलेले कपडे वापरतात. जेव्हा एखादी व्यक्ती कपडे परिधान करते तेव्हा त्याची ऊर्जा त्या कपड्यांमध्ये जाते. आता अशा कपड्यांनी तुम्ही लादी पुसली तर त्या कपड्यातील ऊर्जा नकारात्मक होते, तसेच त्या व्यक्तीला देखील त्रास होऊ शकतो. म्हणून लादी पुसण्यासाठी नेहमी नवीन कापडच वापरावे. तुम्ही लादी पुसण्यासाठी पाणी घ्याल, त्यात थोडं सेंधव मीठ किंवा लिंबाचा रस टाकू शकता. त्यामुळे घरातील वास्तूमध्ये सुधारणा होते, तसेच नकारात्मक ऊर्जा दूर राहते.